तर मी ह्यो नारळ आणि कोयतो घेऊन खंय चाललोय आणि कित्याक चाललोय तुमका मी सगळा सांगतोय. तर नमस्कार मित्रांनो, मी वेद दामले एका नवीन व्हिडिओत तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आज होती नरक चतुर्दशी, दिवाळीचो पहिलो दिवस आणि आज त्यामुळेच आमच्या बाजूबाजूक जी काय सगळी मंदिरं असत थंय आम्ही जातलो पूजेक. एरवी काय थंय आम्ही पूजा करत नाही, पण आता सध्या कोण नसल्यामुळे जातो. तर ह्या बघा निसर्गरम्य अशा वातावरणात ह्या कुळकर देवाचं मंदिर. बरेच दिवस हय साफसफाई वगैरे नाही, रानबीन वाढलेला, तर त्या साफ करूसाठी कोयतो वगैरे आणलो. ही बघा नारळ सगळा सामान घेऊन आता देवाची करतलो पूजा. आणि पूजा झाली की मग जातलो वरती आकारी ब्राह्मणाचं देऊळ आहे थंय, जा की आपल्या यूट्यूब चॅनलच्या लोगोमध्ये हा त्या मंदिर म्हणजे आपल्या आकारी ब्राह्मणाचं मंदिर आहे, तुमका माहिती असतला. ह्याच्या आधी तीन चार वेळा मी आमका तुमका दाखवलंय. तर थंय आता आपण जातलो. तसर जर तुम्ही आपल्या चॅनलक नवीन असलास तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओक लाईक करा. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. तुम्ही दिवाळीसाठी नवीन काय काय केलास यावर सांगा. ह्याच्या पुढे आपण सगळे दिवाळीसाठी काय काय चालला, आपण दिवाळीसाठी काय काय करतो ते सगळे व्लॉग टाकतलो, ते बघूसाठी चॅनलला करा सबस्क्राईब. आज होतो दिवाळीचो पहिलो भाग. तर आता मी इलय तळ्यावर आकारी ब्राह्मणाच्या देवळाकडे. मस्त बघा ही जागा सगळ्यात माझी आवडती जागा. बाजूक तळा, थंडगार हवा आणि मस्तपैकी अशा वातावरणात ह्या एक देऊळ. किती गरम होत असला तरी हय मात्र तुमका थंड थंड वाटतला. तर चला तुम्ही घ्या पटापट देवांचं दर्शन. आताचो व्हिडिओ मी हयच संप. आणि होय, आज हा नरक चतुर्दशी, कारीट फोडल्याशिवाय कशी साजरी होत. तर चला आता आपण जाऊया आणि फोडूया कारीट, जेणेकरून की श्रीकृष्णान जसं वध केलेल्या नरकासुराचो तसं आपण आपल्या आतमधल्या नरकासुराचो वध करूया, म्हणजेच अहंकार, दुष्टबुद्धी यांचो. तर मी आता इले तुळशीकडे आणि फोडतलंय कारीट. ह्या बघा, ह्या कारिटा वेलावरती घेऊन मिळतला आपल्या ह्या कोकणात सगळीकडे गावता. तर आता ह्या पायाच्या अंगठ्यान फोडूचा आपल्याक.
कोण नाही बोल मी.
तर बघा ही तुळशी माता आणि त्यासमोर एक कारीट
गोविंदा.